सलोनी, जसं की आपण पाहतोय, मी सध्या बेकराईनगरच्या पार्क इन फिनाया या सोसायटीजवळ आलो आहे आणि या ठिकाणी आपण पाहतोय आगामी फुरसुंगी देवाची उरुळी नगरपरिषद निवडणुकीचं वारं आता मोठ्या प्रमाणात वाहू लागलेलं आहे आणि अशा परिस्थितीतच आज आपण पाहतोय पार्क इन फिनाया सोसायटीमध्ये केंद्रीय हवाई राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ हे या ठिकाणी आलेले आहेत आणि या ठिकाणी मोठा जनसमुदाय या ठिकाणी आपल्या प्रलंबित प्रश्न सांगण्यासाठी उपस्थित झालेले आहेत.
आपके सामने रोड लगता है आपको आने को क्यों लगता है? रोड के सामने, रोड के आजू बाजू जो टपरियाँ लगाई है सब इन लोगों की है। रोड के ऊपर भी ये पैसा लेते हैं, हफ्ता लेते हैं। और आपको अन्ना के सपोर्ट से मैं बताता हूँ कि ये सब खत्म हो जाएंगे, इधर कोई माफिया राज नहीं रहेगा, आपको पानी 100% मिल जाएगा। मैं खुद अन्ना की ओर से आपको बताता हूँ, बताएंगे आपका पानी का हो जाएगा।
आपण या ठिकाणी पाहतोय या ठिकाणी देखील दृश्य मोठ्या प्रमाणामध्ये पार्किंग फिनाया सोसायटीचे मेंबर जे आहेत ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
मुझे मालूम था, अभी प्रचार के कारण मैं हर पास में जा रहा था, मेरे भैया थे, दीदी थे, माता पिता जैसे लोग थे, वो बोल रहे थे हम काम कर रहे हैं, इधर इंटरनेट आ रहा था एयरटेल कंपनी का, और लोगों का ऐसा हो रहा अन्ना जी इनकी नौकरी जा रही है, क्योंकि है केंद्र की जो सब कुछ है वो आपके तक मिले, इसलिए मैं काम करूंगा।
नेमकं या भागातले प्रलंबित प्रश्न काय असणार आहेत जे होणाऱ्या नगरपरिषदेच्या निवडणुकीमध्ये सोडले गेले पाहिजेत आणि आपल्या समस्या, आपल्या अडचणी सांगण्यासाठी. त्याचबरोबर आपण पाहतोय भाजपचे अधिकृत उमेदवार वार्ड क्रमांक 9मधून संदीप बापू हरपळे आणि सुधाताई हरपळे हे देखील या ठिकाणी आपला जनसमुदाय घेऊन उपस्थित झालेले आहेत आणि नेमकं काय आता आगामी होणाऱ्या नगरपरिषदेच्या निवडणुकीमध्ये होणार आहे हे देखील पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.
और आप सबको मैं दिल से आश्वासन देता हूँ कि आपका बेटा भाई बनकर मैं काम करूंगा, मैं कोई नगर सेवक ही समझूंगा। और मेरा ऑफिस आपके सामने एक और फिटनेस क्लब, श्रेयस कॉम्प्लेक्स, इधर मेरा बिजनेस है, आपको मालूम है।
आपण केंद्रीय हवाई राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्याशी थेट भेटून त्यांच्याशी संवाद करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
वैसा तो हम राजनीति में मैं नया हूँ, लेकिन फुरसुंगी के परंत मेरे ग्रैंडफादर थे, विकास की गंगा बहती थी, हर लोग।
सलोनी, जसं की आपण पाहतोय या ठिकाणी केंद्रीय उडान हवाई सहकार मंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ सध्या बेकराईनगरच्या पार्क इन फिनाया सोसायटीजवळ आलेले आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. चला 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 ना, काय सांगाल फुरसुंगी देवाची उरुळी नगर परिषद निवडणुकीबाबत?
मी आज दिवसभर संध्याकाळपासून सगळीकडे फिरतोय. मला हा विश्वास आहे की जो इथल्या जनतेचा प्रतिसाद आहे, निश्चितपणे या ठिकाणी नगराध्यक्ष आमच्या भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचे होतील आणि बाकीसुद्धा पूर्ण बहुमत हे आम्हाला नक्की मिळेल. कारण जो प्रतिसाद मी नागरिकांचा पाहतोय तो अत्यंत उत्स्फूर्त आहे आणि शेवटी माननीय नरेंद्र मोदीजींच्या सरकारनं देशभरामध्ये सर्वसामान्य माणसापासून या देशाला एक महासत्ता बनवण्यापर्यंतचे जे काम जनतेने पाहिलं आहे, अनुभवलं आहे, माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली राज्यातलं महायुतीचं सरकार जे काम करतं आहे, निश्चितपणे या डबल इंजिनचं सरकार स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये त्याला यश मिळेल, आम्हाला त्या कामाची पावती मिळेल असा मला विश्वास वाटतो.
तर नागरिकांना आश्वासन दिलं जाते, मात्र नागरिकांचे प्रलंबित प्रश्न सुटले जात नाही असं नागरिकांचा प्रश्न आहे.
इथले स्थानिक जे लोकप्रतिनिधी आधी होते, आपण हा प्रश्न त्यांना विचारला हवा. म्हणूनच आम्ही इथे इथल्या जनतेनं ठरवलं की परिवर्तन होईल आणि या ठिकाणी भारतीय जनता पार्टी शिवसेना सत्तेत येईल. चला.
नक्कीच आपण पाहतोय आगामी होणाऱ्या नगरपरिषदेच्या निवडणुकीमध्ये या भागामधले जे स्थानिक प्रलंबित प्रश्न आहे निश्चितच होणाऱ्या निवडणुकीमध्ये मार्गी लागतील असे देखील वक्तव्य या ठिकाणी केंद्रीय उडान सहकार मंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांनी आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिलेली आहे. ताई, काय सांगाल?
गल्लीपासून दिल्लीपर्यंत फक्त आणि फक्त विकास झाला पाहिजे तोच अजेंडा आहे. कारण गेले 8 वर्ष झाले फुरसुंगी जो नरकवास भोगत आहे त्यापासून फुरसुंगीकरांना सुट्टी द्यायची आहे. रोडचा मेजर प्रश्न आहे. गल्लीतील रोड सिमेंटचे झालेत, पण जो मेन रोड पाहिला फुरसुंगीला जाणारा तर त्याच्यात किती खड्डे आणि किती गतिरोधक आहे. वड्याची समस्या आहे की आज जर शाळा असेल तर पाऊस पडला तर वड्यातून जाता येत नाही, एवढं दुर्भाग्य फुरसुंगी गावाचं आहे. एवं की सगळ्यात महाराष्ट्रातली 1 नंबरची ग्रामपंचायत म्हणून फुरसुंगीला ओळखलं जात होतं. त्यामुळं विकास हाच अजेंडा आहे आमचा.
ताई, निवडून आल्यानंतर 100% विकास कामं करू असं आपण लेखी स्वरूपात देखील आश्वासन देण्याचं वचन याच्या सभेमध्ये दिलं होतं, काय सांगा?
डेफिनेटली, कारण माणूस ज्यावेळेस स्टॅम्पवर लिहितो, कारण केस होण्याचे भरपूर चान्सेस आहे, तुम्हालाही माहिती आहे की जो 100% तो विकास करू शकतो तोच लिहून देऊ शकतो. चेक जोपर्यंत बाउन्स होत नाही सही करणाऱ्याचा तोपर्यंत तो मागे त्याच्यावर केस लागणार आहे. त्यामुळे माझा चेक मी हा जनतेच्या KPIच्या सगळ्यांच्या हातात दिलेला आहे आणि तो मी 100% सांगते, विकासाच्या मार्फत सांगते की तो मी पास करणारच आहे. त्यांच्या बेसिक गरजा आहेत ज्या कुणीही कंप्लीट करू शकतो, पण येऊन की आत्ता झालेल्या नाही आहेत. माझ्याबरोबर सुजित पवार असतील, हिरेमठ असतील, हाके सर आहेत, अनेक महिलांचे ग्रुप आहेत, ताई पण आत्ता माझ्याबरोबर आहेत आणि ह्यांचा सगळ्यांचा मोठा अभ्यास झाला आहे, कारण त्याही निवडणुकी यंत्रणेत उभे राहणार होते, त्यामुळे त्यांनी अभ्यास केला आहे. सोसायटीत मला सांगा, आत्तापर्यंतच्या एवढ्या सोसायटीत कुठे गोठा पाहिलाय तुम्ही? सोसायटीत 2 प्रकारचे गोठे आहेत, बरोबर ताई? इंटरनेटचं सुविधा आहे की इंटरनेट जे स्लो आहे ते ह्यांना देतात, कारण तिथे पर्सेंटेज भेटतात, पण मोठे एअरटेलसारखे सुविधा केंद्र इथं येऊन देत नाही आहेत. तसंच पाणी आहे, पाणी तर ही खरंच गरजेची गोष्ट आहे. जरी वॉशरूमला जायचं असेल तर आणि कॅनल आटला तर इथे पाण्याचं तेही मिळत नाही आणि इतकं घाण प्रकारचं पाणी मिळतं की बऱ्याच जणांना स्किनचे प्रॉब्लेम छोट्या मुलांना झालेले आहेत, बऱ्याच जणांची केसं गेलेली आहेत. ज्यावेळेस आम्ही door to door, flat to flat फिरलेलो आहे आणि ताई माझ्याबरोबर होत्या, त्यांनाही माहिती की लोकांनी तेच सांगितलं की हे काय बाबा, म्हणजे आपण विकासाचं चाललेलं आहे, पॅकेज वाढतंय, पण त्या प्रमाणामध्ये जी सुखसुविधा मिळाली पाहिजे एवढ्या मोठ्या सोसायटीसारख्या तिथं मिळत नाही आहे. ही खूप खेदाची आणि अपमानकारक गोष्ट आहे.
नक्कीच खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर आगामी होणाऱ्या नगरपरिषद निवडणुकीमध्ये जर वार्ड क्रमांक 9मधून निवडून दिला तर 100% विकासाचे कामे हे मी स्टाम्प पेपरवरती लिहून आपल्याला पूर्ण करून दिल्याशिवाय राहणार नाही, अशी माहिती आपल्याला या ठिकाणी फुरसुंगीचे सरपंच सुधाताई हरपळे यांनी दिलेली आहे.
मी किरण हाके, कुमार पार्क इन्फिनिया रेसिडेन्सीमध्ये इथे राहतो. F1 बिल्डिंगमध्ये मी इथे बऱ्याच वर्षापासून राहतो आहे. मी सांगू इच्छितो की आज आमच्या इथे श्री आदरणीय केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळजी आले होते आणि त्यांनी आल्यानंतर आमच्या सोसायटीकरांना सगळ्यांना आश्वासन दिलं आहे की इथे बऱ्याच वर्षापासून जे प्रलंबित मुद्दे आहे, आमचे पाण्याचे विषय असतील, आमच्यासाठी जो अतिशय क्रिटिकल विषय आहे तो इंटरनेट विषय आहे, या रोडवरचं अतिक्रमण आहे, बऱ्याच वर्षापासून ते नाही इथनं शिफ्ट होत आहे. सोबत सोसायटीमध्ये पण बरंच अतिक्रमण झालेलं आहे. काही इनलिगल कन्स्ट्रक्शन झाले आहे, काही जनावरे आणून ठेवलेले आहेत, भटक्या कुत्र्यांचा विषय आहेत. त्याचप्रमाणे या सोसायटीची जी कंपाऊंड वॉल आहे ती बरेच वर्षापासनं प्रलंबित आहे. आणि इथे जो मेजर अजून दुसरा विषय आहे की जो ड्रेनेज वॉटर लाईन आहे ती इथे नसल्यामुळे पावसाळ्यामध्ये खूप पाणी साचते. गेल्या मान्सूनमध्ये या इथे आम्हाला अतिशय प्रॉब्लेम फेस करावा लागला. तर आदरणीय केंद्रीय मंत्री जेव्हा आले होते तर इथचे जे BJPकडनं जे उमेदवार आहे संदीप हरपळेजी आणि सुधाताई हरपळेजी यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की हे जे आमचे बरेच वर्षापासूनचे जे प्रलंबित मुद्दे आहे ते ते रिझॉल्व करतील. सुधाताईंनी तर आम्हाला एवढं आश्वासन दिलं आहे की ते म्हणाले की मी स्टॅम्प पेपरवर लिहून देते की एकदा इलेक्शन झालं तर हे तुमचे सगळे जुने विषय जे एवढ्या वर्षापासून प्रलंबित आहे ते आम्ही इमिजिएटली सॉल्व करून देऊ. आणि बिईंग अ रेसिडंट कुमारचे मला असं वाटते की हे लवकर होईल. अजून मला एक गोष्ट ॲड करू इच्छितो की ही सोसायटीमध्ये बरेच वेगवेगळ्या रिजनमधनं लोकं आलेले आहेत, ते राहत आहेत. तर या टाईपचं जे वातावरण इथे झालेलं आहे ते थ्रेटनिंग वातावरण ते आमच्यासाठी अतिशय हानिकारक आहे. तर मी सुधाताईंना विनंती करतो की हे सुद्धा यांनी इथे आमच्यासाठी जे थ्रेटनिंग वातावरण आहे पाण्याच्या संदर्भात असो, टँकर माफियागिरी असो, जे टँकर पाणी आम्ही इथे विकत घेतो, हे सगळे विषय त्यांनी रिझॉल्व करावे. Thank you so much.
आज प्रभाग क्रमांक 9साठी केंद्रीय मंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ हे पार्क इन्फिनिया सोसायटीमध्ये प्रचारासाठी आले होते. अण्णांनी ह्या भागातील लोकांच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्या समस्येवरती कायमस्वरूपी तोडगा काढण्याचे आश्वासन दिलेले आहेत. आपल्या सर्वांना जाणीव आहे की मुरलीधर अण्णा जे शब्द देतात ते पाळतात. अण्णांनी ह्या लोकातल्या सगळ्या समस्या यांच्या ऐकून घेतल्या आणि आमचीसुद्धा जबाबदारी वाढलेली आहे की अण्णांनी दिलेल्या प्रत्येक शब्द आम्ही ह्या भागात पूर्ण करणार आहोत.